छत्रपती शाहू महाराजांनी या महाराष्ट्रात घालून दिलेल्या वारसाप्रमाणे अर्धापूर तालुक्यातील मौजे देगाव कुर्‍हाडा येथे आज श्री महादेव यात्रा महोत्सवानिमित्त जंगी कुस्त्यांची भव्य दंगल आज संपन्न झाली. यात महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून या कुस्त्यांची दंगलीत लाखो रुपयांची बक्षिसाची लूट झाली.
पैलवान सहभागी झाले होते.
ही कुस्त्यांची दंगल यशस्वीपणे पार पाडण्यासाठी यात्रा महोत्सव पंच कमिटीने परिश्रम घेतले.
छत्रपती शाहू महाराजांनी या महाराष्ट्रामध्ये एक वारसा घालून दिला आणि तीच कुस्ती ही दंगल महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जशी मोठमोठे दंगल होतात त्याचप्रमाणे आमच्या देगाव नगरीमध्ये सुद्धा कमीत कमी जिल्हा बाहेरील ते पैलवान येतातच, पण हरियाणा आणि बाहेरील राज्यामध्ये पंजाबमधून सुद्धा काही वेळेस या देगाव नगरीमध्ये पैलवान आलेले आहेत. तरी आमच्या देगावचं नाव या महादेव यात्रेनिमित्त जे कुस्त्या होतात ते कुस्त्या बघण्यासाठी आणि यात्रेचा आनंद म्हणजे फक्त कुस्त्या म्हणून इथं जाहीर प परिचय आहे की खरोखर या देगाव नगरीमध्ये कुस्त्या पाहायसारख्या होतात. लांब लांबून पैलवानं येतात, त्यांचं इज्जत केल्या जाते आणि त्याची जे काही त्यांचं मानधन असेल, जाण्यायेण्याची सोय असेल, जेवणाची सोय असेल ती महादेव यात्रेनिमित्त केल्या जाते. त्याच्यामुळं आम्हाला गाववास गाववाल्याकडून जे काही घडते ते खरोखर छत्रपती शाहू महाराजांचा वारसा चालवण्यासाठी जी शक्ती मिळते ती फक्त छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि शाहू महाराज यांच्या आशीर्वादातून जे काही आम्हाला विचार येतात ते त्यांच्या विचारापासून तयार झालेले विचार आहेत. त्याच्यामुळं हे महादेव यात्रेनिमित्त सर्व गावकरी मंडळींना, सर्व पाहुणे मंडळींना, सर्व मल्लांना गावकरी गावकऱ्यातर्फे शुभेच्छा देतो. आणि आजचा इनाम अकरा अकरा हजाराच्या कमीत कमी तीन चार कुस्त्या झाल्या आणि अशा हजारावर कमीत कमी वीस ते पंचवीस झाल्या, दोन हजारावर वीस पंचवीस कुस्त्या झाल्या, असं कमीत कमी एक ते दीड दोन लाख रुपये या कुस्तीमध्ये आणि पैलवानांना वाटप झालेत. आणि कोणताही पैलवान असो त्याची इथं इज्जत केल्या जाते आणि त्याला मान सन्मानाने त्यांना इथून जेवू घालून पाठवल्या जाते. त्याच्यामुळं आम्हाला जे काही घडते महादेव यात्रेनिमित्त त्याच्याबद्दल खूप खूप आम्ही आभारी आहोत आणि सर्वांना शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन.